पाथरी जे आहे शिवाय जे आहे पूर्ण होऊ शकत नाही ही वस्तुस्थिती जी आहे आज कोणी नाकारू शकत नाही तर भाई तुला काय आता एवढं तू केले भाषण करत होता इथे पण मी तुला सांगतो इथे ज्या प्रकारे तू काम केलंय गेल्या काही वर्षांमध्ये आणि एवढी मोठी शक्ती जी आहे ही शिवसेनेच्या मागे उभी केली हे जे आहे थोडं थोडता नाही खूब मोटी गोष्ट है लोकान वर्षानुवर्ष वर्ष लगन जाना एवडी ताकत उठी आज शहीद खान ऐसी मध्यमाने भगिनी की ताकत जी है शहीद तुझा मागे है एवडा लाड़ा बहनी है इतने सारे बहन भाई शहीद खान के साथ है तो मुझे लगता है शहीद खान को कोई डरने की बात है क्या हाँ डरने की बात है आने वाले समय में ये चुनाव में शिवसेना के उम्मीदवार हमारे आसिफ खान जी है वो भी इस पाथरी में कई सालों से काम कर रहे हैं। खूब वर्षा पास काम करता है निवणु आप खूब महत्वाचार सईद ने तषणा मधे संगित की या पाथरीमध्ये किती काम जी आहेत ही शिवसेनेकडून माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडून जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा झाले सईद काय कुठला नगरसेवक आहे का आमदार आहे का नाही ना पण सईदनी जे आकडे सांगितले की कि किती निधी किती कोटीचा निधी या पात्रीमध्ये आणला तो एक आमदार देखील घ्याय करू शकत नाही तेवढं काम द्याय सईदने केलेला आहे म्हणून आपण विधानसभेमध्ये देखील विधानसभेमध्ये युती होती त्याच्यामुळे पक्षाची पण काही धोरणं असतात पण तिथे देखील हा सही उभा राहिला आणि किती मतं मिळाली छप्पन हजार मतं जे आहेत आपण करावी आणि पात्री मध्ये जे आहेत त्याला लीड आहे ऑलरेडी तर मला वाटतं या नगर परिषदेमध्ये जे आहे या पातळीमध्ये शिवसेना धनुष्यबांचा उमेदवार आसिफ खान मता जो आहे हा मोठ्या मताधिकाने जो आहे हा निवडून ये आज आपल्याला मी काही कुठलं निवेदन करण्यासाठी नाही आलो मला आपल्यावरती पूर्ण विश्वास आहे की आपण सगळे मध्ये जे राहणारे रहिवासी आहे सगळ्या जाती धर्माचे जे लोक आहेत हे सगळे लोक जे आहेत ते आसिफ खानच्या मागे मोठ्या ताकदीने उभे राहतील बारा वाजलेले आहे दुपारचे पण या उडामध्ये देखील मोठ्या संख्येमध्ये सर्व मधील जनता जी आहे इथे उभी आहे जिथे बघू तिकडे लोक आहे त्या पलीकडे तिकडे झाडापर्यंत लोक आहेत इथे बाहेर रस्त्यावरती देखील लोक आहेत आणि समोर जे आहे जनसैलाब जो आहे हा बसलेला आहे आणि महिला भगिनी जे आहे एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आहे आपण तर एकनाथजी शिंदे साहेबांच्या सा लाडक्या बहिणी आहेत आणि आपणच महायुतीचं सरकार जे आहे विधानसभेमध्ये निवडून आणलं आपल्या ताकदीमुळे ज्या आहे सरकार जे आहे पुन्हा महाराष्ट्रामध्ये निवडून आलं आता पुन्हा तीच कमाल करण्याची वेळ जी आहे त्या पातळीमध्ये आहे या पातळीमध्ये आपण अनेक वर्ष राहतो आता इकडे समस्यांचा पाडा जो आहे या पातळीमध्ये वाचून दाखवला गेले अनेक वर्ष पात्रीकरांना जे जे पाहिजे होते त्या जा गोष्टी ज्या देण्याचं काम आहे त्या जा इकडच्या जे सत्ता उपभोक्ता आहेत त्यांनी कधी जे आहे करून दिलं नाही पण जो सत्तेमध्ये नाही तो लोकांसाठी झटतो लोकांसाठी काम करतो कोटिडकीने बोलतो त्याच्या माध्यमाने जे आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे इथे देण्याचं काम उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं साईबाबांची ही जन्मभूमी इथे एक्क्याण्णव कोटी रुपयाचा निधी जो आहे आज आपल्याला मिळाला पन्नास कोटी निधी जो आहे वर्ग सुद्धा झाला त्याचं काम सुद्धा सत्तावीसशे घर जे रेग्युलराईज करण्यासाठी बघा कोणासाठी घर जे आहे महत्वाचं घर जर असेल डोक्यावर तर मला वाटतं जे लोकांना जे आपलं सगळं कुटुंब जे आहे सेफ वाटत सुरक्षित वाटत अशा घरांचा प्रश्न जो आहे जो कोणी नगरसेवक नाही कार्य काळामध्ये जर शहीद खानला ताकद दिली असाक दिली तर आपले किती प्रश्न जे आहे हे सोडवले जाते गेले अनेक वर्ष जे ते लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून काही झालं नाही पण आज एका कार्यकर्ता जो आहे कार्यकर्त्याच्या मागे ताकद शिवसेना कशी उभी करते शिंदे साहेब कसे उभे करतात त्याचा मूर्तीमंत उदाहरण द्याय शहीद खानच्या आपल्या सगळ्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी एक कोटी रुपये त्याचबरोबर या ठिकाणी हजार लोकांची शस्त्रक्रिया करून घेतली मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाच्या माध्यमाने तीस कोटी रुपये राष्ट्रीय महामार्ग इथे मंजूर झाला तीनशे बेडच्या हॉस्पिटलसाठी स्वतःची पाच एकर जागा जी आहे की ऐकलं का कोणी दिलेली अरे एक इंच जागा देत नाही एक फूट जागा कोण देत नाही आपल्या शेता शेतामध्ये जर बाजूबाजूला शेत असलं तर एक फूट बाजूला शेतकरी जर सरकला तर, तर आपण जो आहे पण पाच एकर जागा जी आहे ही स्वतः देण्याचं काम जे आहे हे सही केलं तर अशा व्यक्तीच्या बरोबर उभे राहणार की नाही तुम्ही लोक एवढं सगळं केल्यानंतर देखील जे आहे जर या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष जो आहे हा निवडणूक जो आहे तशाही प्रकारे जो आहे तो आलाच पाहिजे ही आपल्या सगळ्यांची निवडणूक आहे ही सर्व सामान्यांची निवडणूक आहे शिंदे साहेबांचं जे नेतृत्व आहे हे सर्व आलेलं नेतृत्व आहे म्हणून सर्वसामान्यांसाठी योजना करण्याचं काम जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हा केलं लाडक्या बहिणींसाठी योजना लाडक्या भावांसाठी योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना आणली आपल्या लाडक्या लेकीसाठी योजना आणली की त्या लाडक्या लेकींना आहे ते शालेय शिक्षण जे आहे ते मिळालं जा पाहिजे याच्यासाठी जे आहे योजना आणली ज्येष्ठ नागरिकांना बसमधून प्रवास महिलांना अर्ध्या किमतीमध्ये बसमधून प्रवास ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास शेतकऱ्यांना जे आहे वीस पंप जो आहे साडेसात एसपी पर्यंत फ्री देण्याचं काम हे देखील शिवसेनेने केलं शिंदे साहेबांनी केलं आणि आज आपल्या बरोबर जे आहेत हे सामाजिक न्याय मंत्री इथे आहेत शिरसाट साहेबांनी आताच काही घोषणा इथे केल्या बघा शिंदे साहेबांचं सा काम पण असं असत बघतो करतो या सगळ्या गोष्टी करत नाही बसल सगळ्यात जास्त योजना जर आल्या असतील तर गेल्या अडीच वर्षांमध्ये आल्या आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जे आहे काम करणारे मंत्री देखील तसेच आज त्यांनी इकडे सगळ्या सांगितलं की तुला काय पाहिजे पातळीसाठी आणि कुठला मंत्री असा बोलणार आहे का आणि आज त्यांनी परिस्थिती सांगितली की कशा प्रकारे जे मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम त्यांनी केलं आणि इथे मुलींसाठी देखील वसतिगृह पाहिजे हे जे आहे इथे मंत्री महोदयांनी आपल्याला आश्वासन देऊन टाकलेलं आहे मी बोलतो आश्वासन नाही आपल्याला वचन दिलेलं आहे तर अशी कामं जी आहेत आपण या ठिकाणी इमोशनल आहे भावनिक व्यक्ती आहे पण राजकारणामध्ये भावनिक व्यक्ती पण पाहिजे आपल्या भावना समजून घेण्यासाठी जोपर्यंत व्यक्ती भावनिक नसेल तोपर्यंत आपले प्रश्न काय दोन गरिबांचे प्रश्न हे कधीच कळू शकत नाही ती त्याला कळतात म्हणून तळमळीने जो आहे हा काम करण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी करतोय जातीपातीचं राजकारण केलं जात इथे धर्माधर्मामध्ये राजकारण केलं जात आहे बघा शिवसेनेने कधीच आहे जातीपातीचं राजकारण आहे केलं नाही आणि करणार देखील नाही शिवसेना पक्ष जो आहे बाळासाहेबांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही सामिरबाई शेख सारखं होणार नाही शिरसाठ साहेब आपल्या पक्षावर जे मंत्री देखील होते वक्फ बोर्डचा अध्यक्ष आहे आपल्याकडे तर। शिवसेने कभी जी धमतरण किया माला आता तो बोलता माला कुछ वीडियो जो है हाँ वायरल कर तो। तो दुसरा वीडियो वाइरल तरी परिस्थिति का शिवसेने ने, शिवसेना ने कभी जाति जाति में और धर्म में कभी भेदभाव नहीं किया लोगों में भेदभाव नहीं किया जो जो योजना लेके आए वो योजना हिंदू महिलाओं को भी मिली और आपको भी मिली मिली कि नहीं मिली लाड़ी बहनों से नाम नहीं ना जो भी योजना है वो योजना सभी को सवाल मिलनी चाहिए इसलिए हमारे सरकार ने काम किया शिंदे साहब ने काम किया आज आप सब आशीर्वाद गरज है जसा आशीर्वाद अपन विधानसभा दिला तसा आशीर्वाद जो है अपने निवर् इतने का प्रश्न है पाणी पुरवठा असेल बघा अल्पसंख्याक समाजासाठी जिथे फक्त तीस कोटी निधी जो आहे मिळत होता त्याला चारशे कोटी पर्यंत घेऊन सातशे कोटी पर्यंत घेऊन जाण्याचं काम कोणी केलं हे देखील शिंदे साहेबांनी त्याचबरोबर वर वर अडीच वर्षात मुस्लिम अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी साडेपाच हजार कोटीचा निधी जो आहे हा देण्याचं काम देखील हे शिंदे साहेबांच्या माध्यमात हज यात्रेसाठी सुविधा असते शिक्षण आणि आर्थिक विकासासाठी वेगवेगळ्या योजना असतील अल्पसंख्याक समाजासाठी त्याचबरोबर सांस्कृतिक उप उपक्रम असतात वेगवेगळ्या योजना ज्या आहेत या पुस्तकामध्ये सगळे आपण एक पुस्तक जे आहे वाचलं पाहिजे त्याचबरोबर या शहरामध्ये अनेक आता समस्या आहेत पाणी पुरवठा योजना त्याचबरोबर अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि रस्ता रस्ते जे आहेत मी आपल्याला सगळ्यांना सांगतो जे जे प्रस्ताव इथून गेलेले आहेत पाणी पुरवठ्यासाठी शंभर कोटी रुपये अंडरग्राऊंड साठी नव्वद कोटी रुपये रस्त्यांसाठी एकशे पन्नास कोटी रुपये या सगळ्या योजना ज्या आहेत हे सगळे प्रस्ताव जे आहेत कसे पास होतात नगर विकास निगामागावरून त्यासाठी मी स्वतः जो आहे तो फॉलोअप करेल आजपर्यंत नाही पुढे आजपर्यंत तू जे जे मागितलं त्या त्या गोष्टी दिल्या की नाही तुला दिल्या की नाही ज्या ज्या गोष्टी मागितल्या काही लोक जे आहेत माझ्यावरती माझ्या पक्षाचे पण लोक काही बाबा साईब वरती एवढं प्रेम काय हे प्रेम जे आहे हे काम करणाऱ्याला प्रेम मिळतं आपल्या शिवसेना त्याच्या मागे शिवसेना जे आहे पूर्ण ताकद जे आहे उभी करण्याचं काम करतो कर आज त्याचं उदाहरण जो काम करेल आज हा जवळचा तो जवळचा तो जवळचा हा विशेष आज जे आहे जो जो व्यक्ती पदाधिकारी शिवसेनेमध्ये चांगलं काम करेल त्याच्या मागे शिवसेना पूर्ण गंभीरपणे उभे राहील शिंदे साहेब पूर्ण ताकदीने उभे राहतील एवढंच सांग आता या पातळीमध्ये चांगले दिवस आपल्याला आणायचे असतील चांगले रस्ते आपल्याला करायचे असतील आपल्या मुलाबाळांना चांगले गार्डन करायचे असतील सांस्कृतिक केंद्र उभे करायचे असतील या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपला नगराध्यक्ष जेव्हा होईल तेव्हा जे आहे त्याला ताकद देण्याचं काम जे आहे हे आपण सरकारच्या माध्यमांनी करू आतापर्यंत काहीच नाही नगरसेवक नाही काही नाही पातळीमध्ये तरी एवढा मोठा निधी जो आहे त्या पातळीमध्ये आलेला आहे फक्त विचार करा जेव्हा आपला स्वतःचा हक्काचा नगराध्यक्ष जेव्हा येईल तेव्हा काय काय या पातळीमध्ये येईल एवढा फक्त जो आहे फक्त आपण सगळ्यांचे विचार करा आपल्या सगळ्यांची दिशाभूल करण्याचं काम केलं अनेक वर्ष झालं अरे आई वेळेस जे आहे आता निवडणुका आल्या दोन तारखेला या दोन तारखेच्या अगोदर काही दिवस अगोदर लोक येतील तुमच्याकडे तुमच्याकडे लोक येतील आणि लोक जे आहे ते काही देण्यासाठी जे आहे आपल्या मताची किंमत जी आहे ती किंमत मोजायला त्या ठिकाणी येतील आपलं मत इतकं स्वस्त आहे का आपल्या भविष्याचं एवढं स्वस्त आपलं मत स्वस्त नाही आपल्या भविष्यासाठी आपल्याला मतदान करायचं हे लोक येतील पाच वर्षापासून एकदा आणि आपल्याला आमिष दाखवून जाते पण मला वाटतं पाथरीची जनता जी आहे ही आता काम करणाऱ्याच्या मागे जे आहे उभी राहील जसं आपण शिंदे साहेबांच्या सा मागे उभे राहिले विधानसभेमध्ये तसंच आज पाथरीमध्ये सर्व जनतेला मला आवाहन करायचं आहे की आपण सगळ्यांनी पाथरीमध्ये जितके उमेदवार शिवसेनेचे उभे आहेत त्यांना सगळ्यांना आपल्याला मतदान करायचं यावेळेस किती मतदान करायचं आपल्याला एकाला एका व्यक्तीला किती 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 मला वाटतं मला वाटतं तुम्हाला माहिती नव्हतं पण तुम्हाला सगळंच माहिती आहे पहिला मत कोणाला पहिला मत कोणाला नगराध्यक्षाच्या उमेदवाराला म्हणजे मनुष्यवाणाला दुसरा मत जे हे आपल्या त्या उमेदवार उमेदवाराला आणि तिसरा मार्ग पण मधल्या दुसऱ्या उमेदवाराला आणि एका मध्ये आमचे तीन लोक एक प्रभागामध्ये चार एका प्रभागामध्ये तीन आपले उमेदवार आहेत म्हणजे एकूण मतदान किती करणार जेव्हा तीन असेल जेव्हा चार सगळे उद्या सगळ्यांना माहिती तर आपण कुठलाही आमिषाला बळी पडू नका आपलं जर भविष्य आणि आपल्या मुलांचं भविष्य चांगलं करायचं असेल आपलं पातृ चांगलं करायचं असेल तर आपण सगळ्यांनी काय शिवसेनेच्या सर्व उमेदवारांच्या मागे ताकदीने उभे राहा जसं आज आपण सगळ्या एवढ्या मोठ्या त्याचा जर विचार केला तर एक इतिहास जो आहे हा विक्रम जो हा पाचरी मध्ये घडू शकतो एवढं सांगायला मी इथं आलोय आणि पाचरीचा नगराध्यक्ष तुम्ही निवडून द्या पाचवीला ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल त्या सगळ्या गोष्टी देण्याचं काम इथे पोकळ आश्वासन देण्यासाठी आलो नाही पहिलं दिलं आणि मग सांगायला आलेलो आहे आणि आता पुरा जे आहे हे देण्यासाठीच जे आम्ही आलेलो आहे आणि हे आमचे सगळे लोक ज्या देणार वसूल करणारे नाही वसूल करणाऱ्यांना घरी बसवा देणाऱ्यांना द्याय मत आपण द्या एवढंच या प्रसंगी सांगतो सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र महिलांनी आपण आपल्या जागा बसून घ्यावी लेडी की फाईट करेल थोडा जेट्स जायगे पहले